गोरक्षणाच्या नावाखाली शेतकऱ्यांना त्रास देणारे त्यांची आर्थिक लूट करणारे गुंड सध्या महाराष्ट्रात वावरत आहेत जनावरांच्या बाजारात जाणाऱ्या गु गुरांची वाहनं अडवून त्या शेतकऱ्यांकडून पैसे घेत आहेत असा आरोप करत सांगोला येथील शेतकरी पशुपालक व्यापारी व सामाजिक कार्यकर्ते यांनी गोमंत हत्याबंदी कायदा आणि गोरक्षक यांच्या विरोधात मोर्चा काढला क्रांती संघटनेचे संस्थापक आमदार सदाभाऊ खोत यांनी या मोर्चाचं नेतृत्व केले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झालेला मोर्चा तहसील कार्यालयापर्यंत आला तिथं मोर्चाचं सभेत रूपांतर झालं या सभेत अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले हिंदुत्वाच्या नावाखाली तथाकथित गोरक्षकांनी शेतकऱ्यांना त्रास देऊ नये गाय ही आमची देखील आई आहे गोरक्षकांना गोमातेचं रक्षण करायचं असेल तर त्यांनी आमच्या गोठ्यात येऊन शेंगान काढावं आम्ही त्यांना पगार देऊ मात्र गुंडगिरी करून गोरक्षणाच्या नावाखाली गुरांचा यांनी गोरक्षकांना सज्जड दम आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला शहरामध्ये गोपालकांचा मोर्चा इथल्या पोलीस स्टेशनवरती शेतकरी काढत आहेत यामध्ये आदरणीय आमचे सहकारी नेते बापूसाहेब हे शेतकऱ्यांच्या खंद्याला खंदा लावून या ठिकाणी उभा राहिलेले आहेत रईत क्रांती संघटनेचे सुहास पाटील दीपक भोसले शंभू अशा अनेक कार्यकर्ते आज या ठिकाणी आलेले आहे मी सगळ्या गोप पालकांना धन्यवाद देतो एकंदरीत जर महाराष्ट्राची परिस्थिती तुम्ही जर बघितली तर आज आजमेथेला गाई जर्शी होस्टन दुधाळ वेगवेगळ्या ज्या जाती आहेत त्या एक कोटी पंधरा लाख इतकी संख्या आहे आणि मैशीची संख्या आज मेथेला चव्वेचाळीस लाख आहे शेळींची संख्या ही राज्यामध्ये नव्वद लाख आहे मेंढींची संख्या अठ्ठावीस लाख आहे आणि एकूण पशुधन जर आपण बघितलं तर दोन कोटी पंच्याऐंशी लाख आहे म्हणजे दोन कोटी पंच्याऐंशी लाख पशुधन या राज्यातला शेतकरी शेतमजूर बाराबुल्तेदार या ठिकाणी सांभाळ करत आहे गोशाळेमध्ये किती आहे पशु पशुधन दोन लाख आहे म्हणजे दो एक तक्का सुद्धा पशुधन हे गोशाळेमध्ये नाही जे काही पशुधन आहे ते शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहे आणि म्हणून मला वाटतं गोशाळेचा दर्जा हा शेतकऱ्याच्या गोठ्याला दिला पाहिजे शेतकऱ्यांचा गोठा हाच गोशाळा आज जर आपण एक लक्षात बाब घ्या की देशामध्ये जवळजवळ पासष्ट लाख कोटी लिटर दूध हे कोण तयार करतं तर तो शेतकरी करत आहे शेतमजूर करत आहे बाराबुलतेदार करत आहे राज्यामध्ये अडीच कोटी लिटर दूध कोण तयार करत आहे तर तो शेतकरी करत आहे शेतमजूर करत आहे बाराबुलतेदार करत आहे आणि आमची मागणी म्हणजे स्पष्ट आहे की वर्षानुवर्ष शेतीला जोडधंदा बनवून शेतमजुराला जोडधंदा बनवून तरुणांना जोडधंदा बनवून या दूध व्यवसायाकडं बघितलं जातं आणि ही एक आमची साखळी आहे आठवड्याला जनावरांचे बाजार वेगवेगळ्या विभागामध्ये भरत असतात शेतकरी दोन गायीच्या चार गायी झाल्या त्याला काही अडचण घरामध्ये निर्माण झाली तर त्या संकरित गायी तो बाजारला घेऊन जातो त्यातनं आलेल्या दोन पैशामध्ये तो त्याच्या बाळाचं शिक्षणाचा खर्च भागवतो आजारपानाचा खर्च भागवतो हे वर्षानुवर्ष झालं चाललेलं आहे आणि कसा तरी शेतकरी या गुराढोरांना आपल्या पोटाशी धरून खऱ्या अर्थानं हा प्रपंचाचा गाडा ओढत आहे या साखळीमध्ये काही आईत खाऊ लोक स्वतःला गोरक्षक समजून पुढं आलेले आहेत अरे गाई आम्ही पाळतो बाबांनो चारा पाणी आजारपण सगळा खर्च आम्ही करतो आणि तुम्ही कशासाठी आम्हाने रक्षक म्हणून आमच्या बांधावरती येऊन बसलेला आहात तर, नाही, तर ला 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 ले ले ला हे रक्षक नाहीत तर हे बक्षक आहेत हे शेतकऱ्याचा गोठा लुठायला यायला लागलेले आहेत अरे देशी गाय ही आमची गोमाता आहे कुठंही माझा चॅलेंज आहे या गोरक्षकांना एकही शेतकरी आपल्या देशी गायला खिल्लार गायला बाजारावरती कधीही विकायला आणत नाही हे आजच नाही वर्षानुवर्ष आमच्या घरात देशी गायला पाडी झाली तर आम्ही पाहुण्याला पाळायला देतो मित्राला पाळायला देतो अरे ही आमची संस्कृती आहे परंतु आता तुम्ही दुधाळ गाईसुद्धा अडवायला लागलेला आहे आठवड्याचा बाजार ज्या विभागामध्ये असतो त्या विभागामध्ये हे गोभक्षक रात्रभर गाड्या घेऊन रस्त्याच्या कडला टोल नाक्यावर एखादा शिकारी कसा शिकारीला निघावा तसे बसलेले असतात मग गाडी अडवायची पंक्चर करायची पैसे दिलं तर सोडायची नाही दिलं तर ती गाडी पोलीस स्टेशनला न्यायची मग पोलिसांचं पैसे यांचं पैसे नाही मिटलं तर ती पुन्हा गाई गोशाळेत न्यायच्या मग शेतकऱ्यानं कोर्टात जायचं तोपर्यंत गोशाळावाला त्या गाई विकून टाकतो या म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीनं तथाकथित काही गोशाळा ह्या आमच्या जनावरांचा कैदखाना झालेला आहे तुरुंग झालेला आहे आणि म्हणून याच्या विरोधामध्ये गावागावातला शेतकरी आता आक्रमक झालेला आहे अरे आमच्याकडं म्हातारी झालेले जनावरं भाकड जनावरं गाईला जर्सी गाईला झालेला खोंड मशीला झालेला रेडा अरे दावणीत मराय लागलाय प्रदूषण वाढायला लागलंय गावाच्या बाहेरची जनावरं फेकून द्यायला लागलो आहे अरे ह्याचा विचार कोण करणार आहे का नाही शेतकऱ्याचा विचार कोण करणार आहे का नाही त्याची साखळी तुम्ही का तोडायला येता अरे जर शेतकऱ्यानं जनावरं पाळली नसती तर चहामध्ये सुद्धा तुम्हाला दूध मिळालं नसतं मुंबईच्या पुण्याच्या फ्लॅटमध्ये पाळली का गाई म्हशी तुम्ही तिथं शोची कुत्री पाळता आणि आम्हा शिकवता तुम्ही गाईवर मशीवर कसं प्रेम करायचं अरे कुत्र्यावर प्रेम करणार आणि गाय म्हशीवर कसं प्रेम करायचं हे शेतकऱ्याला अजिबात शिकू नये ते आम्ही खपवून घेणार नाही आणि म्हणून आम्ही तुमची गोर रक्षक आहे ना आमची आता गोपालक सेना उभा राहील गावागावामध्ये शेतकरी आता रस्त्यावरती उभा येऊन याला या विरोध करेल अरे धया दुधाचा आमचा भरलेला गोटा तुम्ही इसकटायला लागला तुम्ही लुटायला लागला आता शेतकरी हे कदापि चालू देणार नाही म्हणून ना आज आम्ही थांबलो आहे काय मागणी काय आहे नाही आमची मागणी स्पष्ट आहे की जरशी गाई ह्या आठवडा बाजारला शेतकरी विकत असतो मग त्या भाकड असतील दुधाच्या असतील तुम्ही तिथं आडवा येऊ नका गो रक्षकांनी स्वतः दहावीस दहावीस गायी पाळाव्या शान शानघाण घाण काढावं अरे आमच्या माय माऊलीचं काढताना बोटं झडली ती गाड्यानू तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नये आणि जर कोण पडला तर आम्ही शेतकरी आता शांत बसणार नाही एक तर आमची शेती तोट्याची आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दुधाळ गाय म्हणजे आम्हाला विकू दिना आहे तुम्ही आम्हाला जर आम्ही देशी गायच्या विरोधात नाही आहे हे काय पसरतात देशी गायला कत्तलखान्यामध्ये पाठवायला हे पाठिंबा देत आहेत अरे देशी गाय आम्ही सांभाळतो म्हणून खिल्लारी जातीच्या बैलगाड्याची शर्यत या महाराष्ट्रामध्ये जी सुरू राहिली ना ती शेतकऱ्यामुळं सुरू राहिली आम्ही मागणी केली खिल्लारी बैलांना धावळीसाठी परवानगी मिळाली पाहिजे अरे गायी आमच्या गोठ्यात आणि हे कोण निघाले चोर आम्हाला तिथं दाब विचारायला आणि म्हणून आमची मागणी आहे देशी गायला आम्ही गोमाता मानतो जर्शी गाय होस्टन गाय भाकड गाय मस रेडा जर्शी गायचा बैल या गड्यांना सांगतो अवत्याला चालत नाही तो धापा मारतो तुमच्या गत तो नाही चालत आणि म्हणून या यांना आम्ही बाजारला घेऊन जाऊन दे आणि हे जर नको असेल तर माझं सरकारकडे हात जोडून मागणं आहे की आठवडे बाजार जनावरांचे राज्यातले बंदच करून टाका हे संपूया मग आता मग हे बाजार चालवायचे कशासाठी म्हणजे आम्ही हप्ता द्यायचा गोरक्षकवाल्यांना आम्ही हप्ता द्याचा पोलिसवाल्यांला त्याचा तोटा काय झाला शेतकऱ्यांचा आज गाईचं म्हैशीचं बाजारभाव पडले एक लाखाची गाय आमची आता सत्तर हजारानं जायला लागली तो व्यापारी बोलायला लागला पुढं हप्ता मान दहा हजार पाच हजार पंधरा हजार द्यावा लागतो या त्यामुळं शेतकऱ्याला मोठा याचा फटका बसायला आहे शेतकऱ्याचं अर्थशास्त्र बिघडलं आहे अरे बाबानो हे बघा आणि मी त्या गोरक्षाकांडला सांगतो अरे तुम्ही या ना आमच्याकडं सालानं गडी म्हणून शान काढायला आम्ही बी गडी उडकतो या गयांचं शान काढायला मसरांचं शान काढायला दारा काढायला आम्ही बिहारमधनं माणसं आणायला लागलो या गयांचं म्हैशीचं गोट सांभाळायला या ना तुम्हा वळू बैलांना महिन्याला पगार बी देतो रात्रभर बसता का फुकटचा हणायला अजिबात हे आता चालू देणार नाही आणि एक खंडी गोळा करायला लागले माझ्या भागामध्ये तलवार छातीला लावून चाकू पोटाला लावून त्या शेतकऱ्याकनं तीन लाख रुपये घेतलं याचा पुरावा माझ्याकडं आहे नुसता पुरावा नाही तर वीज जण तडी पार केले दोन दिवसापूर्वी अरे अजून काय पाहिजे तुम्हाला आणि यांच्या गोशाळा ठरलेल्या आहेत कुठल्या गोशाळेमध्ये ते जनावरं नेऊन सोडायचे म्हणजे हे गोशाळा तुम्ही काय तुरुंग चालवायला लागला का रे या सगळ्या गोशाळावाल्यांना मी माझं आव्हान आहे तुमच्या दुधावर महाराष्ट्र नाही पोचलेला तुमचं दूध महाराष्ट्र पेत नाही शेतकऱ्यांचं दूध पितूया तुम्हाला लईच गोशाळा चालवायच्या था। आहेत तर गावागावात आमच्या गाई म्हशी आहेत या रोज सकाळी शान घाण काढायला हां या तिथं आ, कशाला तुम्ही कर, हे करायला लागलाय या ना आमच्या गावात लई सेवा करायची तर मी देतो तुम्हाला निश्चित माझं एक मत आहे कायदा हा कोणताही असू दे पण एखादा कायदा आमच्या जगण्याच्या आड येत असेल तो आमचं जीवन मरण ठरत असेल तर तो कायदा जनतेसाठी नसतो आणि म्हणून जनता तो कायदा पाळत नसती जर आमच्या जगण्याच्या आड एखादा कायदा येत असेल तर तो कायदा आमच्यासाठी नाही ज्याच्या जे ज्यांच्यासाठी त्यांनी पाळावा आम्ही पाळणार नाही अरे आम्ही पाळणारच नाही तुम्ही काही बी कायदा करा आम्ही पाळणारच नाही एक दोन एकीकडे मला वाटतं विरोधी पक्षाला कुणी एक व्हावं दोन व्हावं शेतकऱ्याच्या प्रश्नावर हिने बोलावं काय खुर्चीच्या प्रश्नावर जर कोण बोलत असेल आम्हाला मला गावागावातला शेतकरी प्रश्न विचारायला लागले की आम्ही जनावराचा गोठा ठेवायचा करायचा त्यामुळे मंत्र्याने गावागावातल्या शेतकऱ्याच्या भेटीला जावावं आणि त्यांची भूमिका जाणून घ्यावीबरोबर आपली चर्चा झाली का या माझी चर्चा शेतकऱ्याबरोबर झालेली आहे कारण मी शेतकऱ्यांचा नेता ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज युट्यूब चॅनलला ला करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या